नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सुख समृद्धीची जाओ. सो याच्याबद्दल आपण आज निफ्टी व्ह्यू डिस्कस करणार आहोत. सोबतच आपण बघणार आहोत मुहूर्त ट्रेडिंग स्पेशल स्टॉक्स, जे नेक्स्ट दिवाळीपर्यंत आपण इन्व्हेस्टमेंटसाठी पाहू शकतो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर जर आपण मार्केट बघितलं आपलं, तर या वीकमध्ये जबरदस्त मार्केटने अपसाईड मोमेंटम दिलेली आहे. सो मागच्या आपण लाईव्ह सेशन्समध्ये पण डिस्कस केलं होतं की दिवाळीच्या वीकमध्ये मार्केट पॉझिटिव्ह राहू शकतं आणि जर आपण डेली टाइम फ्रेम पाहिली तर हा पूर्ण वीक पॉझिटिव्ह मध्ये मार्केट गेलेला आहे. ठीक आहे, आता मार्केटचा जर व्ह्यू आपण पाहिला तर डेली टाइम फ्रेम मध्ये मार्केट हायच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय. सो निफ्टीचा जो हाय होता तो जवळपास 26,280च्या जवळ होता, ऑल टाइम हाय आहे हा. आणि त्याजवळ मार्केट जर पाहिलं तर 25,700च्या जवळ आलेला आहे. ठीक आहे, तर इथून अजून 500 पॉईंट मोमेंटम जे आहे ती अपसाईडला पाहिजे. सो पॉसिबल आहे की मार्केट ह्या दिवाळीमध्ये किंवा ह्या वीकमध्ये पण मार्केट हायला जाऊ पण शकतं आणि नवीन हाय क्रिएट पण करू शकतं. ठीक आहे, सो हा पूर्ण वीक जो असेल दिवाळीचा तो एक आपण पॉझिटिव्ह मध्ये बघणार आहोत. सो यामध्ये आपल्याला वॉच ठेवायचं आहे. आता जे मुहूर्त ट्रेडिंग आहे जर आपण बघितलं तर मुहूर्त ट्रेडिंग मंगळवारी आहे 21 ऑक्टोबरला 1:45 ते 2:45 वाजता दुपारी. सो याचे जे स्टॉक्स असतील ते आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला शेअर केलेत आपण, कारण युट्यूबवर डिस्कशन करू शकत नाही स्टॉक्समध्ये. सो कोणते स्टॉक असतील, काय टार्गेट असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण टेलिग्राम ग्रुपला आपले शेअर केले आहेत. जर तुम्ही जॉईन केला नसाल तर जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. ठीक आहे, सो ग्रुपला नक्की जॉईन करा, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल किंवा डायरेक्टली तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला ग्रुपची लिंक मिळून जाईल. सो ते आपण स्टॉक शेअर केले. आणि बाकी जर पाहिलं तर निफ्टीचा इंट्राडे पर्पज व्ह्यू सोमवार आहे उद्या, तर मंडे मार्केटसाठी जे आपले लेवल्स असतील, सो सिम्पली अपसाईडला जी लेवल असेल ती असेल 25,750ची. सो जर मार्केट 750 ब्रेक केलं तर मार्केट अपसाईडला जाऊ शकतं 780 800 पर्यंत. 800 जर मार्केटने ब्रेक केलं तर मार्केट 1 बाय 1 25,900 कडे जाण्याचा प्रयत्न करेल. मार्केट एक न्यूज पर्पज जे आहे म्हणजे दिवाळीच्या पर्पजने मार्केट पॉझिटिव्ह चांगलं चाललेलं आहे, तर त्यानुसार आपल्याला बघायचंय हा वीक सुद्धा आपण पॉझिटिव्ह मध्ये बघू शकतो. ठीक आहे, मंगळवारी तर सुट्टी असेल, जे मुहूर्त ट्रेडिंग म्हणजे 1 तासाचा सेशन असेलच. ठीक आहे, बाकी फक्त उद्याचं मार्केट पाहिलं तर अपसाईडला या दोन लेवल असतील. जर मार्केट 800 ब्रेक केलं तर चांगली मोमेंटम अपसाईडला येऊ शकते. डाऊन साईडला जर समजा मार्केट आलं तर आपल्याला एक बाय ऑन डीप बघायचंय सध्या. ठीक आहे, तर त्यामध्ये आपल्याला बाईंग साईडला मिळू शकतं 25,625च्या जवळ बाईंग साईडला झोन. सो हा बाईंग साईड झोन आहे. जर मार्केट 600च्या खाली आलं तरच मार्केटमध्ये आपण डाऊन साईड बघू शकतो इंट्राडे मध्ये. सो जोपर्यंत मार्केट पॉझिटिव्ह आहे तर त्यानुसार आपण बाय ऑन डीप बघू शकतो. 625 जवळ बाय बघू शकता किंवा ह्या झोनमध्ये 700 जवळ बाय बघू शकता. ठीक आहे, आणि बाकी टार्गेट हे अपसाईडचं असेल 25,800 25,900 कडे. आणि पूर्ण वीकचं जर टार्गेट पाहिलं तर 26,000 26,300 पर्यंत मार्केट आपल्याला पाहायला मिळू शकतं.
ठीक आहे, तर हा सिम्पल व्ह्यू असेल निफ्टीचा. सो नॉर्मली पॉझिटिव्ह व्ह्यू आहे जर ओव्हरऑल बघायला गेलं तर. बाकी लिस्ट आपण टेलिग्रामला शेअर केलेलीच आहे, टेलिग्राम जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. बाकी बघूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.